15 ऑगस्ट 2024ला दुपारून 3 वाजेच्या सुमारास प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण एक बातमी प्रसारित केली होती आणि त्या बातमीमध्ये असं निष्पन्न झालं होतं की चांदवड तालुक्याच्या वडनेर भैरव गावामधून 7 वर्ष वयाचा मुलगा, इयत्ता दुसरीत शिकणारा हा मुलगा दुपारच्या सुमारास एका संशयित व्यक्तीच्या सोबत जाऊन हा मुलगा त्या दिवसापासून आजपर्यंत आज पावतो तो गायब होता. आणि तपास करत असताना वडनेर भैरव पोलिसांनी मात्र जो CCTVच्या फुटेजच्या आधारे जो मुलगा या ठिकाणी दिसत होता ज्या लहान मुलांच्या सोबत जाताना आणि त्या मुलाने पुढे काय केलं आहे आपण अधिक जाणून घेऊया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, सहकारी मित्र वैभव भांबरसह वडनेर भैरव पोलीस स्टेशनच्या आवारात आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी पुढील तपास करत असताना पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे जो संशयित तरुण होता तो ताब्यात घेतला असता त्याची कसून चौकशी केल्यावर मात्र या ठिकाणी आता सत्य उघडकीस आलेला आहे. आणि तो जो 7 वर्ष वयाचा मुलगा, इयत्ता दुसरीत शिकणारा मुलगा होता, त्या मुलाचा मृतदेह म्हणजे अक्षरशः आज मिळून आलेला आहे. झाडांमध्ये, गवतामध्ये पडलेला मृतदेह या ठिकाणी मिळून आलेला आहे. वडनेर भैरवच्या उत्तर भागामध्ये जे पडीत शेती आहे त्या ठिकाणी गवत आहे आणि त्या गवतामध्ये हा मृतदेह होता. या सदरील संशयित आरोपीने या ठिकाणी पोलिसांना सोबत घेऊन जाऊन आणि त्या ठिकाणी तो मुलगा मृत अवस्थेत असल्याचं दाखवून दिलेलं आहे. आणि सदरील संशयित तरुणाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि सदरील जी बॉडी आहे ती पंचनाम्यासाठी, शवविच्छेदनासाठी आता हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेले आहे. पुढील जो तपास आहे तो वडनेर भैरव पोलीस करत आहे आणि अधिक आपण माहिती जाणून घेणार या वडनेर भैरव पोलीस स्टेशनमधून आहोतच, परंतु पुढील तपासाच्या अनुषंगाने आपण आता पुढील अधिक अपडेट आपण यानंतर देण्याचा प्रयत्न करूया. या सदरील मुलाची वाट अक्षरशः त्यांचे आई वडील अक्षरशः डोळ्यात अंजन घालून या ठिकाणी वाट बघत होते आणि सदरील मुलाची आई अक्षरशः आत्ता येईल माझा मुलगा, उद्या येईल माझा मुलगा, एक तासाने मला कळेल, अर्धा तासाने कळेल, अशी अन्न पाणी सोडून ही माता या ठिकाणी त्या मुलाची वाट बघत होती. परंतु अतिशय दुर्दैवी घटना ही वडनेर भैरवमध्ये घडलेली आहे आणि या घटनेचा निषेध मात्र आता पंचक्रोशीतून होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.